श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्र अध्याय 10 पारायणाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. एकोणी सिद्धाचे वचन नामधारक विनवी जाण, कुरवपुरीचे महिमान केवी झाले परियेसा. म्हणती श्रीपाद नाही गेले आणि म्हणती अवतार झाले, विस्तार करोनिया सगळे निरोपावे म्हणतसे. सिद्ध सांगे नामधारकासी, श्री गुरु महिमा काय पुससी. अनंत रूपे होती परियेसी, विश्वव्यापक परमात्मा. पुढे कार्यकारणासी अवतार झाले परियेसी, राहिले आपण गुप्तवेसी. तया कुरुवेश्रात पाहे भार्गव राम देखा अद्यापवरी भूमिका. अवतार झाले अनेका, त्याचेच एके अनेक. सर्वा ठाई वासापन मूर्ती एक नारायण. त्रिमूर्तीचे तीन गुण, उत्पत्ती स्थिती आली आणि प्रलय. भक्तजना तारावयासी अवतरतो ऋषिकेशी, शाप देत दुर्वास ऋषी, कारण असे त्याचे. त्रयमूर्तीचा अवतार याचा कवना न कळे पार. निधान तीर्थ कुरवपूर वसे तेथे गुरुमूर्ती. जे जे चिंतावे भक्तजने ते ते पावे गुरुदर्शने. श्री गुरु वसावयाची स्थाने कामधेनू असे जाना. श्रीपादवल्लभ महिमा वर्णावया अनुपमा अपार असे सांगतो तुम्हा दृष्टांतेसी अवधारा. तुझ सांगावया कारण गुरुभक्ती वृथा नव्हे जाण. सर्वथा न करी निर्वाण पाहे वाट भक्तांची. भक्ती करावी दृढतर गंभीरपणे असावे धीर. तरीच उतरीजे पैल पार इह परत्री सौख्य पावे. याचे कारणे दृष्टांते तुझ सांगेन एक वर्तले सहज. काश्यपगोत्री होता द्विज नाम तया वल्लभेश. सुशील द्विज आचारवंत उदिम करुणी उदर भरित. प्रतिसंवत्सरी यात्रेस येत तया श्रीपाद क्षेत्राशी. असता पुढे वर्तमानी उदिमा निघाला तो धनी. नवस केला अतिगहनी संतर्पावे ब्राह्मणासी. उदिमा आलिया फळासी यात्रेसी येईन विशेषी. सहस्र संख्या ब्राह्मणासी इच्छा भोजन देईन म्हणे. निश्चय करुनी मानसी निघाला द्विजवर उदिमासी. चरण ध्यातसे मानसी सदा श्रीपाद वल्लभाचे. जे जे ठाई जाय देखा अनंत संतोष पावे निका. शतगुणे लाभ झाला एका परमानंदा प्रवर्तला. लय लावूनी श्रीपाद चरणी यात्रेसी निघाला ते क्षणी. वेचावया ब्राह्मण संतपणी द्रव्य घेतले समागमे. द्रव्य घेऊन द्विजवरा निघता देखती तस्कर. कापट्य वेश सत्वर तेही सांगते निघाले. 2-3 दिवसावरी तस्कर असती संगीकारी. एके दिवशी मार्गी रात्री जात असता मार्गस्थ.
तस्कर म्हणती द्विजवरासी, आम्ही जाऊ कुरवपुरासी, श्रीपाद वल्लभ दर्शनासी, प्रतिवर्षी नेम असे. ऐसे बोलती मार्गासी, तस्करी मारिले द्विजासी, शिर छेदुनिया परी एसी, द्रव्य घेतले सकळीक. भक्तजनांचा कैवारी, श्रीपादराव कुरवपुरी, पातला त्वरित वेशधारी, जटामंडित भस्मांकित, त्रिशूळ खटवांग घेऊनी हाती, उभा ठेला तस्करा पुढती, वधिता झाला तया प्रती, त्रिशूळे करुणी तात्काळ. समस्त तस्करा मारिता, एक तस्कर येऊनी विनविता, कृपाळुवा जगन्नाथा, निरपराधी आपणसे, नेने याते वधितील म्हणूनी, आलो आपण संगी होऊनी, तू सर्वोत्तमा जाणसी मनी, विश्वाची मनवासना. एकोणी तस्कराची विनंती, श्रीपाद त्या ते बोलविती, हाती देऊनिया विभूती, विप्रावरी प्रोक्षी म्हणे. मन लावूनी तया वेळा, मंत्रोनी लाविती विभूती गळा, सजीव झाला तात्काळा, एक वत्सा एक चित्ते. इतके इतुके वर्तता परी एसी, उदय झाला दिनकरासी, श्रीपाद झाले गुप्तेसी, राहिला तस्कर द्विजाजवळी. विप्र पुसतसे तस्करासी, म्हणे तू माते का धरिलेसी, कवने वधिले तस्करासी, म्हणून पुसे तया वेळी. तस्कर सांगे द्विजासी, आला होता एक तापसी, झाले अभिनव परियेसी, वधिले तस्कर त्रिशूळे. मज रक्षिले तुझा निमित्त, धरोनी बैसविले स्वहस्ते, विभूती लावणी मग तुते, संजीव केला तव देह. उभा होता आता जवळी, अदृश्य झाला तत्काळी, न कळे कवन मुनिबळी, तुझा प्राण रक्षिला. होईल ईश्वर त्रिपुरारी, भस्मांगी होय जटाधारी, तुझी भक्ती निर्धारी, म्हणून आला ठाकोनिया. ऐकोनी तस्कराचे वचन, विश्वासाला तो ब्राह्मण, तस्कराजवळील द्रव्य घेऊन गेला यात्रेसी कुरवपुरा. नाना परी पूजा करी, ब्राह्मण भोजन सहस्रचारी, अनंत भक्ती प्रीती करी, पूजा करी श्री पादुकाची. ऐसे अनंत भक्तजन मिळून सेविती श्रीपाद चरण, कुरवपुर प्रख्यात जाण, अपार महिमा. सिद्ध म्हणे नामधारकासी, संशय न धरी तू मानसी, श्रीपाद आहे ती कुरवपुरासी, अदृश्य रूप होऊनिया.
पुढे अवतार असे म्हणे, गुप्त असती याची गुणे, म्हणती अनंत रूप नारायण, परिपूर्ण सर्वा ठाई. ऐसी श्रीपादवल्लभ मूर्ती, लोककी प्रगटली ख्याती, झाला अवतार पुढती, NarsinhaSaraswati विख्यात. म्हणून सरस्वती गंगाधरू, सांगत कथेचा विस्तारू, एकता होय मनहरू, सकळाभीष्टे साधती. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री NarsinhaSaraswati उपाख्यान सिद्धनामधारक संवादे भक्त संकटहरण नाम दशमाध्याय. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु. ओवी संख्या 42 पूर्ण झालेली आहे. श्री गुरु दत्तात्रय अर्पणमस्तु. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडल्यास प्लीज आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे असेच भक्तिमय व्हिडिओ आल्यास सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. धन्यवाद.